Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. गार्डी खून प्रकरणातील हल्लेखोरांना पकडण्यात अखेर पोलिसांना मोठे यश आलंय. घानवडचे माजी उपसरपंच बापूराव चव्हाण यांच्या खून प्रकरणी दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. विशाल मदने आणि सचिन थोरात अशी या खून प्रकरणातील मुख्य आरोपींची नावे आहेत. मिरज पंढरपूर रस्त्यावरील सिद्धेवाडी पुलाखाली या दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ही मोठी कारवाई केली आहे. बापूराव चव्हाण यांचा खून अनैतिक संबंधातूनच केल्याची कबुली या आरोपींनी दिली आहे.
खानापूर तालुक्यातील गार्डीपासून नेवरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर गुरुवार पाच डिसेंबर रोजी घानवड गावचे माजी उपसरपंच आणि विट्यातील सोनारसिद्ध ज्वेलर्सचे मालक बापूराव चव्हाण यांच्यावर कोयत्याने धारदार शस्त्राने गळ्यावर घाव घालून खून झाल्याची खळबळजनक घटना समोर आली होती. या खून प्रकारानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पलायन केले होते. यानंतर या प्रकाराचा छडा लावण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषणसह विटा पोलिसांच्या पथकाने रात्रीचा दिवस केला होता. त्यानुसार गार्डी येथील एक संशयित पोलिसांच्या हाती लागला होता. पोलिसांनी या प्रकरणी कसून चौकशी करत गुन्ह्यातील मुख्य आरोपींना आज सोमवार नऊ डिसेंबर रोजी जेरबंद केले आहे. याबाबत सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने दिलेली माहिती अशी की आज सोमवार नऊ डिसेंबर रोजी बापूराव चव्हाण खून प्रकरणातील आरोपी मिरज पंढरपूर रस्त्यावरील सिद्धेवाडी पुलाखाली येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तातडीने सापळा लावून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले. तर ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे विशाल बाळासो मदने वय तेवीस आणि सचिन शिवाजी थोरात असून हे दोघेही खानापूर तालुक्यातील घानवड येथील रहिवासी असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. या दोन्ही आरोपींकडून कसून चौकशी केली असता बापूराव चव्हाण यांचा खून अनैतिक संबंधाच्या कारणावरून केल्याची कबुली दोन्ही आरोपींनी दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. एकूणच गार्डी येथील खून प्रकरणाचा सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागासह विटा पोलिसांच्या पथकाने संयुक्तपणे कारवाई करत या खून प्रकरणाचा मोठ्या शर्थीने छडा लावला आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईचे परिसरातून कौतुक होत आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.